केलं ओपन. तर कृष्णा आणि मी चाललोय आता गार्डनला. मला नाही येत, तू सांग. पळ. पळ, पळ, पळ. फास्ट मोबाईलला टच कर, मोबाईलला धर तर.
आज मी पप्पा बरं आलं यम केलाय.
ह्याला काय म्हणतात?
बटरफ्लाय.
काय म्हणतात?
बटरफ्लाय.
अरे बापरे, हे काय ते त्याला काय म्हणतात? म्हणतात माहित नाही, पण करतो भारी हा. बरं असू दे, चल. ओके, गुड. इथं हा सगळं जागेवरच व्हायला का तुझं? वन. अरे हात खाली घे की, हात खाली घे की. नीट करून दाखव. हा, इथून असा राऊंड मारून ये इथं. कुठे गेला कृष्णा? लका लका लका, मजा करतो काय? Okay, good. पैसे इथं कुठे आहेत?
कालचे तुमचे घेतले होते गेम मोठा लिंबूच्या तिथलं आपण दिली माझी.
होय, किती किती राहिले? अरे बापरे, 5 रुपये आहेत का?
हा.
आता काय करायचं 5 रुपयाची? 2 एकर जमीन घेऊ आपण बारामतीत.
नाही.
मग कृष्णा, पाणी बंद झालं की र. यो बघ, कॅमेराला हाय कर. चल इकडे कॅमेरा, इकडं. ए आप्पा, इकडं कॅमेरा आहे. हा? तो उंबर कसले. चला भाग जा बरं. ते आधी गाडीपाशी कोण जाते बघू. मीच जाणार गाडीपाशी आधी, मीच जाणार. बघू कोण गाडीपाशी जाते. चाय माझ्याकडेच आहे. वाव, खेळ की. बे वाटते. हा, नीट धर कृष्णा. इथं धर, अलीकडे धर. आतमधून ये, आतमधून ये, आतमधून. काय हे?
हातात धरायचं.
अरे ह्याला धरायचं आणि फिरवायचं. या पॅक पकडा. फिरू का? फिरू का? <laughs> हा, पॅक पकड कृष्णा. वज लागायला लागले सांगा. सोड सोड, हा सोड सोड.
माझं
हा चल, मी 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 इकडून खेळतो. हा, मी कसं वाटतंय?
माझी वाट.
तुम्हाला असं करावं लागतंय, हापसा हापसल्या. हा.
दुसरा वाट.
कुठला दुसरा? अरे हा, तो सेमच आहे की.
नाही, कसला.
चल बास कर आता, चल.